उरण, पनवेल, रायगड, नवी मुंबई परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या आपल्या महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
संयुक्त प्रभादेवी मंडळ तर्फे दही हंडीचा सण मोठ्या उत्साहात संपन्न. सालाबादप्रमाणे यावर्षी देखील पंचाहत्तर वर्ष जुना असलेला संयुक्त प्रभादेवी मंडळ तर्फे दही हंडीचा उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा झाला. Aapla maharashtra twenty four साठी सुनील ठाकूर, मुंबई.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.